नक्की vitthal आला कधी? vitthal हे महाराष्ट्राचं लोकदैवत झालं कधी? काय आहे पंढरीचा इतिहास, pandurang ाचा इतिहास, संतांचा इतिहास?
नामदेव हे तर pandharpur चेच वासी, मग प्रत्यक्ष pandharpur आत राहणाऱ्या माणसाने कुठल्या तीर्थयात्रेला जावं? तीर्थ vitthal, क्षेत्र vitthal.
पुंड्या मातलासी उभे केले vitthal ासी. रागावलेत, लटका राग येतो की अरे तुझी एवढी हिंमत झालीच कशी की तू त्या vitthal ाला उभं केलंस.
पुंडलिका भेटी परब्रह्म आले, vitthal झाले, pandurang पंढरीला उभा राहिला विटेवर. पण नक्की vitthal आला कधी? vitthal हे महाराष्ट्राचं लोकदैवत झालं कधी? काय आहे पंढरीचा इतिहास, pandurang ाचा इतिहास, संतांचा इतिहास? आपल्या दैवताला आठ शतकं महाराष्ट्रामध्ये नांदताना आपण बघतो आहोत. पंढरीची wari चालते आहे. हा सगळा आनंद सोहळा पंढरीच्या वाळवंटात रंगतो, खेळ मांडला जातो. काय असेल या vitthal भक्तीचा इतिहास?
pandurang, विठू mauli, साऱ्या महाराष्ट्राचं दैवत. विठू माऊलीच्या पाशी सारे संत गोळा झाले. काळ होता परकीय आक्रमणाचा, मुघलांची सत्ता होती, सगळीकडे अंधाधुंदी माजलेली होती. अशा परिस्थितीत समाजाला एकत्र करणं अतिशय आवश्यक होतं आणि हे कार्य केलं विठू माऊलीच्या नावाने साऱ्या संतांनी. सारा महाराष्ट्र एक झाला. लोकांची मनस्थिती सुधारण्याचं कार्य ह्या संतांनी घडवून आणलं. तुम्ही पण कुणीतरी आहात, तुम्ही उभे राहू शकता हा विश्वास त्यांच्या मनात निर्माण केला. आणि हे सारं होत असताना त्याच काळात जे जाती, धर्म, पंथ वेगवेगळे निर्माण झाले होते, समाजात जी दुफळी निर्माण झाली होती ती दूर करण्याचंही कार्य संतांनी या मिशाने केलं.
अभ्यासकांच्या मते हा चोवीसान वेगळा, म्हणजे विष्णूच्या दशावतारातही नाही, चोवीस अवतारातही नाही, सहस्त्रनामातही नाही. पण मग नक्की विष्णूच्या कृष्ण रूपात vitthal कधी झाला? किंबहुना vitthal mauli म्हणते तसं की माझे कृष्ण आई, कान्हा आई, vitthal कृष्ण झाला का की कृष्ण vitthal झाला? गोकुळीच्या कृष्णावर रुसून रखुमाई ही दिंडीरवनात आली. मग ती रुक्मिणी की लखुबाई? म्हणजे वीरशैव, विरोबा, वीरभद्र अशाही वेगवेगळ्या रूपांचा vitthal या दैवतेशी काय संबंध असेल?
vitthal नामाचा गजर करत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं दिंडे आता pandharpur ला जायला निघाल्यात. पण मंडळी, एक दिंडी अशी पण निघाली होती ज्याची नामदेवांच्या गाथेत नोंद आहे.
ती अशी की माऊलींना वाटलं तीर्थयात्रा करावी. साक्षात mauli आणि सोबत त्यांना घेऊन जायचं होतं नामदेवांना. त्यामुळे mauli आले pandharpur आत आणि नामदेवांना आपली इच्छा त्यांनी बोलून दाखवली. आता नामदेव हे तर pandharpur चेच वासी, मग प्रत्यक्ष pandharpur आत राहणाऱ्या माणसाने कुठल्या तीर्थयात्रेला जावं? तीर्थ vitthal क्षेत्र vitthal. मग नामदेवांची आणि माऊलींची ही तीर्थयात्रा कशी झाली जाणून घेऊया बोलावा vitthal या कार्यक्रमातनं.
आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला
बोरिवलीच्या अटल स्मृती उद्यानाच्या सभागृहामध्ये
दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी
संध्याकाळी साडेसहा वाजता.
आवर्जून या.
भारतीय इतिहास संकलन समिती, कोकण प्रांत, बोरिवली भाग आयोजित बोलावा vitthal.
बोलावा vitthal.
बोलावा vitthal.
बोलावा vitthal, पहावा vitthal, बोलावा vitthal, बोलावा vitthal, बोलावा vitthal, पहावा vitthal, करावा vitthal जीव भाव.